हॅलो, कसा वाटतो? कसा वाटतो? नो डेंजर ना, काला काला वाटतो मित्रांनो, काला काला एकदम. इकडं मंदिर पण आहे आणि साईडला पण. सो व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो आजचा vlog काही जबरदस्त होणार आहे. आज आम्ही चाललो सातोलीमध्ये जत्रेमध्ये फिरायला आणि तिघंजण आहोत आता मी. आणि आता घरून तर निघालो आणि तिकडला तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवेन काय कसं काय बघण्यासारखं आहे ते सातोलीमध्ये, कारण की मी पण अजूनपर्यंत गेलेलो नाही मिळत, पहिल्यांदाच चाललो. सो तिकडे भेटूया आता. तर मित्रांनो आता आम्ही दुर्वेसला पोहोचलेलो आहे आणि अजून काय थोडासा बाकी राहिलेला आहे आपला सफर. आणि आता थांबलेलो आहे रस्त्यामध्ये, कारण की दुसरे मित्र पण येत आहेत अजून, त्याची वाट बघतो. काय किती टाइम लावतील काय माहीत नाही, परंतु आता दुर्वेसमध्ये येऊन थांबलो. तर आता आपली चालली गाडी फुल भरण्यासाठी तिकडे पेट्रोल पंपाला. आता तिकडे जाऊन भेटूया डायरेक्ट. फायनली पोहोचलेलो आहे. पब्लिक काय भरपूर आहे. आता रस्ता क्रॉस करतो आम्ही. हा बघा. तर मित्रांनो आता जाणार आहोत जत्रेमध्ये. काय कशी काय मजा काय माहीत नाही. अजून तर काय गाड्या भरपूर येत आहेत. पार्किंगला गाडी लावली, वीस रुपये तिकीट आहे परती गाडी, टू व्हीलर. इकडे कांदा बटाटे पण आहेत. इकडे चष्मा घे वाला. बघा किलो का कैसा किलो कितना किलो
क्या बोला तूने?
कितना किलो कसा वाटत काय कसा वाटत बरं आहे ना मित्रांनो. गर्दी पण काय भरपूर आहे. हे बघा लोक तिकडे पुढे गेले आणि अजून पण काय भरपूर येत आहेत. भरपूर अशी गर्दी होत चालली जत्रेमध्ये. चष्मा घेतो. कितना एक का पचास? हे पन्नास रुपये घ्यायचे
तू समझा ना जी। आ, चल.
एकाचं पन्नास रुपये घेतात. एक घे ना म्हणा. तीन दे चौका तीन दे.
बड़ा हरामी हो बेटा।
तर मित्रांनो चष्मा घेतला काय पन्नास रुपयाला भेटला आम्हाला स्वस्त्यात एकदम. जर का मार्केटमध्ये गेलो असतो ना तर तिकडं शंभर दीडशे रुपयाला भेटला असता, तर इकडे स्वस्ता भेटला. भरपूर सारे असे खेळणे बिलणे आहेत. आता उसाचा रस पितो आले आल्या मस्त की थंडा थंडा, जास्त काही गरम झाला आता, गरम व्हायला. तर हा आला आपला ज्यूस पहिला, आता पिणार आहोत मस्त की. तर हा बघा मित्रांनो ज्यूस पितो जत्रेतला.
भारी एकदम मस्त आहे. चला मित्रांनो, फायनली काय ज्यूस तर पिला आणि आता जाऊ तिकडे जत्रेत फिराय. अजून काय पुरी जत्रा फिरायची आपली सातोलची. मित्रांनो, पहिल्यांदा आलो मी पण सातोलच्या जत्रेमध्ये, अरे याच्या अगोदर आलो नव्हतो. तर मित्रांनो, भरपूर सारी गर्दी आहे या जत्रेमध्ये आणि अजून पण काही वाढतच चालले. अरे बावले तिकडं, हे बघा मस्त आहे की.
निजी आहे, निजी नाही जाऊ.
हा? झोपलेच, झोपू दे. पोरींची संख्या काही जास्तीच आहे. अरे क्या बात करते हो. इकडे गर्दी आहे भरपूर सारी आणि असे दोन्ही साईडला दुकान आहेत, त्या साईडला त्या साईडला. मित्रांनो, बहुत सारे खूबसूरत खूबसूरत पोयरे आहेत.
बड़ा हरामी हो बेटा.
मार्केट अरे जत्रेमध्ये. अरे भरपूर सारे खूबसूरत खूबसूरत आहेत. कोई हमें भी पटालो. माझ्या मागे गर्दी दिसत असेल तुम्हाला.
सौ रुपये में, बीस रुपये, छोटा बड़ा आइटम उठाओ सौ रुपये में, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये में, सौ का पाच, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये.
काय मित्रांनो, शंभर रुपयाला खेळणी भेटत आहेत बारके पोरांना, पण आम्ही घेऊन काय करू, <laughs> लहान बारके पोरांची कामाची ते.
हा?
हा बघ, हा बघ मित्रांनो, भिंगरी भिंगरी इकडं ब्रँडेड. इकडं तुमच्या बायकांना काही गाठ्या बाट्या घ्यायला तर इकडं सगळा भेटाल. इकडं चादरी, अरे कोट आहेत, स्वेटर, इकडं खेळणे, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटोज.
दहा फेऱ्या मारू इकडची तिकडे ना. मी साडेतीन हजार.
तर आता चाललो पालना बघायला तिकडं, हा त्या साईडला फिरत आहे. हा तो बघा तिकडं पालना फिरायला लागलाय. आणि नंतर कुंड पण पाहू, इकडे या साईडला आहेत कुंड बघण्यासारखे, हा ते पण दाखवेन. आता काय सध्या चाललो पालण्यामध्ये बसायला, काय बघतो काय कसं काय तिकीट आहे ते. हा बघा, एकूच आहे एकूच. काय रे तिकीट विचार ना. साठ रुपये
नका.
तर साठ रुपये तिकीट आहे. तर याच्या अगोदर फिरून घेतो, नंतर पाहू. तर आता चाललो कुंड पाहायला, त्या साईडला आहेत, बघूया. मी पण काय बघितलेलं नाही, आम्ही फर्स्ट टाइम चाललो. आणि इकडे ही जागा मी फर्स्ट टाइम बघतो, याच्या अगोदर आलो नव्हतो. पण त्या साईडला हा समोर मंदिर पण आहे तिकडे. हा ना मिळत बाबा, एक रुपया पण आहे, <laughs> बिना पैसे चालू जत्रेत.
सुटा पैसा आहे. अरे टाकायचं.
हा मापा नाही ना सुटवतं का ये काय थोडं तर हे पहा मित्रांनो इकडं
पैसे टाकेल होते.
असं.
इकडं मंदिर पण आहे आणि या साईडला पण. चपला घालून बघा. तर मित्रांनो, जी पण माणसं येतात काय ती याच्यामध्ये पैसे टाकतात, पैसे टाकून जातात. आणि गरम पाणी, गरम पाण्याचे कुंड आहे मित्रांनो. हा बघा,
चांगला इथे कुणाच्या दाखवा,
गरम पाणी असेल वाटतं.
चांगला इथे दाखवा.
आणि आता ज्याच्यामध्ये आंघोळ करतात ते कोण दाखवतो तुम्हाला. कुठं आणलंय ना याच्यात येतं वाटतं.
ये कोण
त्याचा. तरी मित्रांनो, इकडं आंघोळण्याचे कुंड आहे, फारसा खतरनाक.
रेट पण गेला ना गरम पण
डेंजर.
पानी गंदा हुआ है.
हा पुरा गंदा होता.
पाणी वेट गेला.
ते आहेत आंगलाची कुंड, इकडे दिसत आहेत ती, परंतु पाणी काय जाम बेकार झालं. हा गरम पाणी वाटतं. हा बघा, ही गरम पाण्याची कुंड आहेत मित्रांनो, परंतु पाणी एकदम बेकार करून टाकलाय, पूर्ण बेकार, पूर्ण बेकार पाणी करून टाकलाय, काला काला. आता काय तिकडे जाऊ जत्रेमध्ये फिरायला. त्यात एक रुपया नाही मिळत मित्रांनो, खाली फिरायला आलो. तिकडे मिठाईला काय भरपूर आहेत, लाईनीत लागले आहेत तिकडनं असे. आज काय पुरा जत्रा फिरून जाणार आहो मित्रांनो इकडे. I like you, I like you, वा वा, I love you,
यो नंगा
I like you कर ना. तर मित्रांनो, नुसती खेळण्याची आणि मिठाईची बस थोडीच जास्त करून दुकान आहेत आणि गर्दी काय भरपूर आहे. गाडीवाले जास्त आहेत, गाडी लहान पोराची खेळणे आणि मिठाई, बाकी कपड्या बिपड्याची पण आहेत. इकडे कपडे पण आहेत, जसे पाहिले तसे टी शर्ट आहेत, शर्ट आहेत, बाकी
मला आहे दिसत
ते तुझ्या इथलाच आहे का एकदम सेम?
साईडला पण आहेत. मार्केटमध्ये काय भरपूर सारे काय काय घेण्यासारखं आहे, परंतु ए, जनावर यो बाय, यो बाय, जनावर जनावर मोकळं दिखा ना बाई, आहे का ते? हा हॅलो हॅलो, ए ढोला एकच तुझा आहे. हॅलो, कसा वाटतो? कसा वाटतो? नो डेंजर ना, काला काला कसा वाटतो मित्रांनो? काला काला एकदम पूर्ण कालाभूत. मीच आहे, भूत नाही मिळत. तर इकडे मोकळं पण आहेत असं मित्रांनो. ग्लास पाडायचे वीसला तीन, अरे वीसला एक, पचासला तीन. रिंग त्याच्यामध्ये फेक, बॉल काल पाडायच्यात ना, रिंग इकडे टाकायच्यात याच्यामध्ये. खेळणार होतो परंतु फुकट पैसे जातील, काय फायदा नाही होणार. आणि असं पण ते बारक्या पोरांचे आहेत तिथे खेळणे पूर्ण. मित्रांनो आता ज्या रस्त्यानं आलो त्याच रस्त्यानं रिटर्न चाललो मघारीच. आता काय पूर्ण बाजार तर फिरलो, मार्केट अरे जत्रा जत्रेमध्ये तर फिरलो, अजून अजून काय बाकी राहिला फिरायचं?
ते टाइम खात असते.
चला अजून काही रिटर्न इकडनं चाललो, इकडनं गेलो होतो एक, एक वेळेचा आणि परत आलो इकडनंच. आता जे दोघं मित्र येणार होते ते पण आले आणि परत आता रिटर्न आलो इकडं. तर ते चाललेत पुढे आहेत ते दोघे मित्र आणि मी मगारचे आहे. तर चला मित्रांनो आता काय चाललो, जत्रा तर पूर्ण बघितली, तिकडे काय काय होतं बघण्यासारखं ते पण तुम्हाला दाखवलं. आता रिटर्न चाललो आहे घरी आणि गर्दी काय अजून तर वाढतच चालते. आता भरपूर सारी गर्दी होत चालली, दुपार भरली तरी पण. आणि अजून तिकडनं बघत असाल तुम्हाला दिसत असेल अजून पण काय लोकांची गर्दी काय कमी होत नाही, अजून येतच चालली पूर्ण. सो चला आता फायनली याच्यात गर्दीतनं तर निघतो बाहेर आणि तिकडं निघतो, आता उसास टाकायला बाहेर जातो. सीन. चला मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.